घरामध्ये सात धावत्या घोड्यांचा फोटो लावणे शुभ असण्यासह आयुष्यात सकारात्मकता आणि उन्नती घेऊन येतात. बहुतांश घरात, दुकानात आणि ऑफिसमध्ये सात धावत्या घोड्यांचे फोटो लावले जातात. या फोटोबद्दल अशी मान्यता आहे की यामुळे आयुष्य, नोकरी आणि व्यवसायात वाढ, समृद्धी येते. योग्य दिशांची निवड. सात धावत्या घोड्यांचा फोटो घरात पूर्व किंवा उत्तर दिशेला लावावा. या दिशा धन, समृद्धी आणि सकारात्मक ऊर्जा आकर्षित करते. याशिवाय पश्चिम आणि दक्षिण दिशेला धावत्या घोड्यांचा फोटो लावणे टाळा. यामुळे नकारात्मक ऊर्जा वाढली जाऊ शकते. फोटोचे महत्त्व. सात धावत्या घोड्यांमुळे गती, शक्ती आणि स्थिरता असे दर्शवले जाते. वास्तूमध्ये सात धावत्या घोड्यांचा फोटो असणे अत्यंत शुभ मानले जाते, कारण सात अंक समृद्धी आणि यशाकडे दर्शवला जातो. फोटोचे योग्य स्वरूप. धावते घोडे पूर्ण ऊर्जेसह शक्तिबळ दाखवत असल्याचे असावे. फोटोमध्ये होणारा सूर्योदय असावा. असा फोटो शुभ मानला जातो. याशिवाय घोड्यांचे चेहरे स्पष्ट आणि समोरच्या बाजूला असावे. स्थानाची निवड. फोटो घरातील ड्रॉइंग रूम, लिव्हिंग रूम किंवा ऑफिसच्या प्रवेशद्वाराजवळ लावा. या ठिकाणाहून ऊर्जेचा सकारात्मक प्रवाह येत राहतो. लावण्याची पद्धत. सात धावत्या घोड्यांचा फोटो नेहमीच डोळ्यांच्या समान भिंतीवर लावावा. फोटो स्वच्छ ठेवावा. होणारा लाभ. सात धावत्या घोड्यांचा फोटो लावणे आर्थिक प्रगती आणि समृद्धी येते. याशिवाय सकारात्मक ऊर्जा, व्यापार किंवा करिअरमध्ये गती येते. एवढेच नव्हे, घरात धावत्या घोड्यांचा फोटो लावल्याने नकारात्मक ऊर्जा दूर होते. या गोष्टी ठेवा लक्षात. फोटो व्यवस्थित लावा आणि नियमित त्याची स्वच्छता करावी. तुटलेला किंवा काच फुटलेला फोटो अजिबात लावू नये.